आज आपण आईचे ऐका ही गोष्ट बघणार आहोत. चंगू नावाचं कोंबडीचं एक छोटंसं पिल्लू होतं. ते फार खोडसाळ होतं. त्याची आई त्याला आपल्याबरोबर फिरावयास नेत असे. ती त्याला इकडे तिकडे एकटे जाण्यापासून रोखत असे. त्याला सांगे, चंगू, तू अजून छोटा आहेस, माझ्याजवळ राहा. मी तुला अन्न कसे शोधावे ते शिकवीन. तू उगीच काही वेडेवाकडे खाल्लेस तर संकटात सापडशील. थोडा वेळ चंगूला आईचे बोलणे लक्षात राही आणि नंतर तो विसरून जात असे. एक दिवस चंगू आपली आई आणि भाऊ भावाबहिणीबरोबर बाहेर पडला. त्याने पाहिले, एका घराबाहेर मटारच्या शेंगांची हिरवी हिरवी साले पडली आहेत. मटार पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. तो आईची शिकवण विसरला आणि धावतच मटारच्या सालापाशी जाऊन पोहोचला. तो आपल्या छोट्या चोचीने दाणे हुडकून खाऊ लागला. खाता खाता मटारचा एक दाणा अचानक त्याच्या घशात अडकला. चंगूने तो काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण दाणा निघाला नाही. तो बाहेर काढण्यासाठी तोंड उघडले तसा तो दाणा अधिकच आत जाऊ लागला. चंगू रडू लागला आणि इकडे तिकडे आपल्या आईस हो हुडकू लागला. जेव्हा त्याला आपली आई अवतीभोवती दिसली नाही, तो घाबरून पळू लागला. तिकडे चंगू आपल्याजवळ नाही हे जेव्हा कोंबडीच्या लक्षात आले, तेव्हा ती परत फिरली. तिने पाहिले तर चंगू रडत होता. रडत रडत त्याने आपले तोंड उघडून दाखविले. कोंबडीने पाहिले की चंगूच्या घशात मटारचा दाणा अडकला होता. त्याच्या आईने चंगूच्या घशातील दाणा काढण्याचा प्रयत्न केला, पण चोच छोटी असल्याने ती दाणा काढू शकली नाही. तेव्हा तिला आपला मित्र असलेल्या बगळ्याची आठवण झाली. ती धावत बगळ्याकडे गेली आणि तिने बगळ्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. बगळा कोंबडीबरोबर आला आणि चंगूकडे पाहू लागला. चंगू सारखा रडत होता. बगळ्याला त्याची दया आली. त्याने आपल्या लांबलचक चोचीने चंगूच्या घशात अडकलेला मटारचा दाणा काढला. चंगूला आपली चूक कळाली आणि तो आईला म्हणाला, आई, माझी चूक झाली. यापुढे मी तुझे म्हणणे ऐकेन. विचारल्याशिवाय इकडे तिकडे जाणार नाही. कोंबडीने चंगूचे डोळे पुसले आणि त्याला जवळ घेतले. मॉरल ऑफ the story, जी मुले आप आईवडिलांचे म्हणणे ऐकत नाही त्यांनाही चंगूसारखाच त्रास सोसावा लागतो.
Like, share and subscribe to our channel. Thank you for watching.